ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, महाराष्ट्र अपडेट्स मध्ये तुमचं स्वागत. सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. हिंदी पुस्तकांवर शाई फेकत मनसे विद्यार्थी सेनेचे बालभारती कार्यालयाबाहेर तीव्र आंदोलन. रायगडमध्ये पावसाची तुफान बॅटिंग, कुंडलिका नदी अंबा नदीनं इशारा पातळी ओलांडली. बारामतीत जिल्हा बँक रात्री अकरा वाजता सुरू. माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रंजन तावरे यांचे गंभीर आरोप. आणि I P O गुंतवणूकदारांसाठी आनंदाची बातमी, सव्वीस हजार कोटी रुपयांचे आठ I P O लवकरच येणार. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. राज्यातील शालेय अभ्यासक्रमात हिंदी भाषेचं वाढतं महत्त्व आणि सक्ती या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेनं जोरदार आवाज उठवलाय. बालभारती कार्यालयाबाहेर मनसेच्या कार्यकर्त्यांनी तीव्र आंदोलन करत हिंदी भाषेच्या पाठ्यपुस्तकांवर शाई फेकत निषेध नोंदवलाय. या आंदोलनादरम्यान पहिले ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी छापण्यात आलेल्या हिंदी विषयाच्या पुस्तकांची पानं फाडण्यात आली. या कृतीद्वारे हिंदी भाषेची सक्ती आणि महाराष्ट्रातील मातृभाषा मराठीवर होणाऱ्या अन्यायाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे.
जी आर तोंडी त्यांनी रद्द केल्याचं सांगून त्याच्या पडद्याआड पुस्तकांची छपाई चालूच होती. आज तुम्ही बघू शकता या प्रेसमध्ये खूप प्रमाण मोठ्या प्रमाणात पुस्तकांची छपाई चालू आहे. शाळा सुरू झाल्या, शाळांमध्ये हिंदी शिकवली जाते, बाजारात पुस्तकं विकायला आली आणि आज या सगळ्यांनी महाराष्ट्राची मराठी माणसाची दिशाभूल करून त्यांना धुळफेक करून या खोटारड्या सरकारांनी त्याच्यामध्ये आज परत एकदा जी आर लागू करून ही अप्रत्यक्षपणे ज्यांनी त्याच्यामध्ये लिहिलंय की हिंदी सर्वसाधारणपणे अनिवार्य, तिसरी भाषा कशाला, त्रिसूत्री भाषा आम्हाला अवलंबून नाही, हे धोरण आम्हाला मान्य नाही, द्विभाषा ठीक आहे, या मागणीसाठी आज आम्ही आलोय आणि आज आम्ही या ठिकाणी शेवटचा इशारा देतोय. आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना या ठिकाणी छापा मारला. ही हिंदीची पुस्तकं आज आमच्याकडे आली आहेत. ही पुस्तकं छापणं बंद झालं पाहिजे बालभारतीनी आणि ही पुस्तकं जर बाजारात आणली गेली तर ती बाजारात आम्ही विकून देणार नाही आणि त्याच्यानंतर आमचा संघर्ष काय असतो या सगळ्यांना कळेल. आम्ही संघर्षाला तयार आहोत. त्यांनी समंजसाची भूमिका घ्यावी, मराठी मनांचा मराठी माणसांचा त्यांनी त्यांच्या भावनेचा आदर राखावा आणि त्यांनी ही पुस्तकाची छपाई त्वरित बंद करावी, अन्यथा आम्ही पुन्हा एकदा घुसून ही छपाई कशी होणार नाही याची काळजी घेऊ आणि एकही पुस्तक या बालभारतीच्या बाहेर जाऊन देणार नाही.
अगदी बरोबर आहे. आपण जर पाहिलं तर आता ही सगळी
रायगडमध्ये सर्वत्र पावसाची तुफान बॅटिंग सुरू आहे. अशातच रायगडच्या रोहामधील कुंडलिका नदी व नागोठणे येथील अंबा नदी या दोन्ही नद्यांनी इशारा पातळी गाठली आहे. नागोठणे येथील आंबा नदीवरील पूल हा धोकादायक झाला असल्यानं या ठिकाणाहून वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातून रोहा, तळा, महाड, पोलादपूर येथील शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. बारामती शहरातील आमराई परिसरातील पी डी सी सी बँकेची शाखा ही बुधवारी रात्री अकरा वाजेपर्यंत सुरू होती, असा आरोप माळेगावचे माजी अध्यक्ष रंजन तावरे यांनी केलाय. याच बँकेत माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या मतदारांच्या याद्या देखील सापडल्या आहेत, असा दावा सहकार बचाव पॅनलकडून करण्यात आला आहे. त्यामुळे या बँकेतून पैसे वाटप होत असल्याचा आरोप केला जातोय.
या ठिकाणी खऱ्या अर्थानं बँकेचं टायमिंग वेगळं आहे. रात्री अकरा वाजता बँक चालू राहते आणि अशा परिस्थितीमध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची बारामती मुख्य शाखा रात्री अकरा वाजता चालू होते आणि ते चालू राहिले असताना आम्ही या ठिकाणी आलो तर बँकेचे मॅनेजर जगदाळे साहेब इथं आले. त्यांना एक फोन करून कोणी सांगितलं की बँक अकरा वाजता उघडी आहे. म्हणजे मला फोन आला एका पत्रकाराचा म्हणून ते इथं आले आणि आम्ही इथं आल्यानंतर बघितली परिस्थिती, वर लाईट होत्या त्या परत पटापट बंद झाल्या. वर बघितल्यानंतर माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या मतदार याद्या, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सगळ्या मतदार याद्या, त्याच्यावर कोणाची जबाबदारी कोणाला काय दिलेली आहे, अशा पद्धतीचा पीडीसी बँकेमध्ये माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीचा कामकाजाचा विषय येत नाही. वरच्या तिसऱ्या मजल्यावर गेल्यानंतर वरचा तिसरा मजला आतून लॉक होता, म्हणजे आत कोणतरी होता लॉक. काय अशा पद्धतीने डिपार्टमेंट ही पण आम्ही शांतपणे त्या गोष्टी स्वीकारलेल्या आहेत. आमचं त्याच्याबद्दल काय म्हणणं नाही, किंवा जर चुकीचं काय असेल या ठिकाणी माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीचा आणि इथल्या बँकेचा काही संबंध आहे? अशा परिस्थितीमध्ये बँकेत माळेगाव कारखान्याच्या याद्या, इरिगेशनच्या अधिकाऱ्यांची नावं, डिपार्टमेंट सगळ्या खात्याची नावं, बीडीओंची नावं, दूध संघाची नाव, सगळ्याचे जे पुरावे कारण नसताना या ठिकाणी असायची काही कारण नाही. आणि म्हणून या ठिकाणातून चुकीच्या पद्धतीचं कामकाज चालू आहे. हा आचारसंहितेचा भंग आहे. रात्री अकरा वाजता पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक उघडी राहते आणि उघडी राहिलेल्या बँकेमध्ये हे कामकाज चाललेलं दिसतंय. खऱ्या अर्थानं हे बारामतीत लोकशाही.
I P O मध्ये गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आगामी काळात I P O market अधिक तेजीत येणार आहे. आठ कंपन्या जूनच्या अखेरीस आणि जुलैमध्ये I P O launch करण्याची तयारी करत आहे. या कंपन्यांचा I P O सव्वीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहुयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालन्याच्या सुरंगई गावातील सपकाळ कुटुंबानं जांभूळ शेती यशस्वी केली आहे. कधीकाळी केवळ शेतीच्या बांधावर लावल्या जाणाऱ्या जांभळाची पारंपरिक शेती सोडून सपकाळ कुटुंबानं तीन एकरात एकशे पंचवीस जांभळांच्या बहाडोली जातीच्या झाडांची लागवड केली आहे. या बागेतून विलास सपकाळ या शेतकऱ्याला आजच्या घडीला लाखो रुपयांचं उत्पन्न मिळतंय. त्यांना सध्या दोनशे रुपये प्रति किलो याप्रमाणे बाजारभाव मिळत असून सतरा लाख रुपयांचा निव्वळ नफा अपेक्षित आहे.
आम्हाला ह्या तीन एकरमध्ये आमचे तीस बाय तीसवर एकशे पंचवीस झाडं बसलेले आहेत आणि आता आमच्या झाडांचं वय सोळा वर्ष आहेत. आता आम्हाला आठव्या वर्षापासून आता आम्हाला दरवर्षी पंधरा ते सोळा लाखाचं उत्पन्न होतं, परंतु यावर्षी निसर्गाने आम्हाला साथ दिलेली आहे. पाऊस अजून पाहिजे तसा चालू झालेला नाही. आम्हाला ह्यावर्षी जे उत्पन्न जे आहे सरासरी दोनशे रुपयाच्या भावाप्रमाणे बॉक्स पॅकिंगचा एक किलोचा बॉक्सचा साडेतीनशे ते तीनशे रुपये जातो आणि सुट्टा माल हा जो तो शंभर दीडशेनं जातो. तर सरासरी आम्हाला नऊ टन माल मिळेल आणि नऊ टनाचा जरी साधारणतः दोनशेचा भाव धरला, खर्च वजा जाता आम्हाला सोळा सतरा लाख रुपये, पंधरा ते सोळा सतरा लाख रुपये आमचे भाव निव्वळ नफा खर्च वजा जाता आम्हाला राहील.
बरं. मला सांगा, आता आपण अ, सध्या जी तोडणी करतो जांभळाची, तर ती अ, कितव्या दिवशी तोडणी होते आणि आपण कुठल्या कुठल्या बाजारपेठेमध्ये हा माल विकतो?
आम्ही आता जी ही तोडणी जी आहे तर आम्ही आता आमचे एकशे पंचवीस झाडं आहेत, तर आम्ही एका दिवसाला साठ झाडाचे तोडणी करतो आणि दुसऱ्या दिवशी साठ राहिलेले साठ झाडं एकशे वीस, म्हणजे असं साधारणतः दोन टप्पे केलेले आहेत. प्रत्येकी दिवशी आम्ही पाच ते सहा क्विंटल माल काढतो आणि मार्केट जे आहेत आम्ही पुण्याला मॉलला किंवा गुलमंडीला गुलटेकडीला इकडे माल पाठवतो आणि लोकल मार्केट पण आहे जालना वगैरे, परंतु इथे जास्त माल जात नाही, त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त पुण्याला असा माल.
बीड जिल्ह्यातील अनेक निराधार महिलांना गेल्या अकरा महिन्यांपासून पगारच मिळालेला नाही. यामुळे या महिलांचं जगणं कठीण झालं असून त्यांचा उदरनिर्वाह धोक्यात आलाय. या पार्श्वभूमीवर आष्टी तालुक्यातील कडा शहरात निराधार महिलांनी एकत्र येत आक्रमक भूमिका घेतली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून आम्हाला आमचा पगार मिळालेला नाही, आमचा थकलेला पगार तात्काळ द्यावा अशी मागणी या महिलांनी प्रशासनाकडे केली आहे.
मला आम्हाला दिसत नाही, काय नाही, आम्हाला पगार पाहिजे. खावा काय, आम्ही आज दहा महिने झालं पगार नाही. हा, पहिल्या पहिल्यासारखाच आम्हाला चालू पगार राहून द्या. हा, आमच्यावरच पाहिजे. आमचं म्हातारे माणसं तर हा उरकत नाही काय नाही, आम्हाला अंगठ उमटत नाहीत आमचे. आम्हाला पहिल्यासारखं अंगठ पाहिजे पगाराचे. चुली मांडून तिथं तहसीलीत राहून तिथं तुमच्यापाशी खाऊ आम्ही. तुम्ही देता ते सध्या त्यांची नाही तर उपाशी का मारणार त्यांच्यापाशी, काही का करीनात मग. पण आम्हाला पगार पाहिजे पहिल्यासारखा.
बीड जिल्हा रुग्णालयाच्या जळीत कक्षात डॉक्टर उपलब्ध नसल्यानं नातेवाईक आक्रमक होत तात्काळ कारवाईची मागणी त्यांनी केली आहे. शिंदेनगर येथील स्वाती राठोड या महिलेनं अज्ञात कारणातून स्वतःवर ज्वलनशील पदार्थ टाकून आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यांना तातडीनं बीडमधील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र जेव्हा त्यांना रुग्णालयात जळीत कक्षात नेण्यात आलं तेव्हा तिथे एकही डॉक्टर उपस्थित नव्हता.
स्वप्नील वरवे ह्यो बीड जिल्ह्यातला सरकारी दवाखान्यातला जळीत कक्ष आहे आणि आमच्या गल्लीतली एक लेडीज आहे स्वाती कानडे म्हणून, पूर्ण जळून तिचं शरीर खाक झालंय. ते पेशंट तडपडतं इथं आणि डॉक्टरला सतरा फोन करून सिव्हिल सर्जनला सुद्धा कॉल जाऊन पेशंटला बघायला कुणी आलेलं नाहीये. बळजबरी घरच्यांना त्यांचा त्रास सहन न होता त्यांना इथून दुसऱ्या दवाखान्यात हलवण्यात यायला लागले. असला काय काम होतं सरकार?
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा news uncut.
Speed, थ्रिल, जोश या साऱ्यांचाच थरार म्हणजे सुपर क्रॉस रेसिंग. आणि याच सुपर क्रॉस रेसिंगचे सुपर हिरो ईशान लोखंडे लवकरच येत आहेत आपल्या भेटीला न्यूज अनकटच्या क्रीडा विश्वमध्ये.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीड जिल्ह्यातील अनेक शाळा मोडकळीस आल्या असून विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना जीव मुठीत धरावा लागतोय. अशा शाळांची तात्काळ दुरुस्ती करून त्यांना मूलभूत सुविधा पुरवाव्यात अशी मागणी नागरिकांच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबत जिल्हा प्रशासनाकडे निवेदन सादर करण्यात आले.
जिल्ह्यातील साडेतीनशे शाळांमधील पाचशे ब्याण्णव वर्गखोल्या मोडकळीस आलेल्या आहेत. त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये बसण्याची सोय नाहीये. दुसरी गोष्ट जर आपण पाहिलं तर बीड जिल्ह्यातील सातशे बहात्तर शाळांना वीज पुरवठाच नाहीये, तर जवळपास सहाशे ऐंशी शाळांमधील वीज पुरवठा वीज देयक न दिल्यामुळे महावितरणने खंडित केलेला आहे. ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय म्हणून ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत, सरकारी शाळा आहेत, त्या ठिकाणी मूलभूत सुविधा देण्यात याव्यात अशी आमची वारंवार मागणी आहे. गेल्या तीन चार वर्षापासून आम्ही वारंवार संघर्ष करत आहोत. दोन दिवसापूर्वी सोळा जूनला जेव्हा पहिल्या दिवशी शाळेचा प्रवेश होता तेव्हा जिल्हा प्रशासनानं, मग जिल्हाधिकारी असतील, सीओ असतील, शिक्षणाधिकारी असतील, यांनी शाळांमध्ये जाऊन मुलांना पुष्पगुच्छ दिले. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर इव्हेंट साजरा करण्यात आला. मात्र त्याच वेळी ज्या शाळा मोडकळीस आलेल्या आहेत किंवा ज्या ठिकाणी गळत आहेत त्यांना त्या ठिकाणी भेटी दिलेल्या नाहीत. त्यामुळे आमची अशी मागणी की जिल्हा प्रशासन हा इव्हेंट करण्यापेक्षा ज्या ग्रामीण भागातील मोडकळीस आलेल्या शाळा आहेत किंवा ज्या ठिकाणी वीज पुरवठा नाहीये त्यांना मूलभूत सुविधा देण्यात याव्यात, त्यांना इमारत निधी देण्यात यावा, शाळांची दुरुस्ती करण्यात यावी, तरच प्रवेशानिमित्त जो त्यांनी इव्हेंट केलाय त्याला.
छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज परिसरातील आजवानगर येथे स्मार्ट मीटर बसवण्याचं काम करताना ठेकेदारानं मोठा हलगर्जीपणा केल्याचं समोर आले. स्मार्ट मीटर कमी उंचीवर बसवून मीटरची वायर उघड्या स्वरूपात ठेवल्यानं परिसरातील आठ वर्षीय आचल अस्वले हिला विजेचा शॉक लागून ती गंभीर जखमी झाली आहे. या प्रकरणी संबंधित ठेकेदार आणि कामगारांवर वाळूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
गावातील आजवानगरमध्ये आचल अस्वले नावाच्या आठ वर्षाच्या मुलीला या स्मार्ट आणि टीओडी मीटर जे लावण्यात आले त्याची वायर उघडी ठेवल्यामुळं ती खेळत असताना तिला विजेचा तीव्र झटका लागला आणि शेजार आजूबाजूच्या लोकांना लाकडाचा दांडा घेऊन तिचा प्राण वाचवावा लागला. अत्यवस्थ परिस्थितीमध्ये तिला घाटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. आजही तिचा एक हात एक पाय काम करत नाही, अत्यंत घाबरलेल्या अवस्थेत ती आहे. तिला वर्तमानात आणि भविष्यामध्ये अपंगत्व येण्याची शक्यता आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आजपर्यंत गुन्हा दाखल झालेला नाही आणि वेगवेगळ्या उलटसुलट चर्चा सुरू आहेत की ठेकेदाराला पाठीशी घालण्यासाठी हे सगळं होत आहे का, महावितरणच्या अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्यासाठी हे सगळं होत आहे का? म्हणून आम्ही आज भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे या ठिकाणी वाळूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना आम्ही आज निवेदन दिलं आणि तातडीनं या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. त्यांनी याबाबत खुलासा केलेला आहे की त्यांनी महावितरणला पत्र देऊन त्या दिवशी ऑन ड्युटी कोण अधिकारी होतं, कोणाला ठेका दिलेला आहे, कोण कर्मचारी होतं याची माहिती घेतलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी डिस्चार्ज कार्ड देखील, मेडिकल पेपर देखील मागवलेले आहेत, एम एल सी देखील.
छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज एम I D C परिसरातील कमळापूर व जोगेश्वरी परिसरात तीन वेगवेगळ्या ठिकाणी पोलिसांनी एकाच दिवशी छापा टाकून जुगार व अवैध दारू अड्ड्यांवर मोठी कारवाई केली आहे. या कारवायांमध्ये एकूण तीसहून अधिक जणांना अटक करण्यात आली असून नव्वद हजारांपेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जेजुरी मोरगाव रस्त्यावर रात्री सव्वा सातच्या सुमारास किर्लोस्कर कंपनी समोरील श्रीराम हॉटेलजवळ भीषण अपघात घडलाय. स्विफ्ट कारनं पिकअप टेम्पोला जोरदार धडक दिल्यानं झालेल्या या अपघातात एका महिलेसह आठ जणांचा जागीच मृत्यू झालाय. या दोन लहान मुलं, एक महिला आणि दोन पुरुष असे पाच जण गंभीर झाले. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा News Uncut.